श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टीचतुर्थी आणि आपल्या घरामध्ये जे काही करणी बाधा, वास्तुदोष, पितृदोष आणि नजरदोष तयार झालेले असतात तर ते दूर करण्यासाठी उद्याचा अतिशय प्रभावी दिवस आहे. कारण गणपती बाप्पा जे असतात ना तर ते आपल्या घरातील सर्व संकट, विघ्न दूर दूर ठेवण्याचं काम करत असतात. आणि ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची सेवा करतो तर त्यावेळेस सर्व आजार दूर होतात, सर्व संकट दूर होतात आणि आपल्यावरती, आपल्या घरावरती गणपती बाप्पांची विशेष कृपा होत असते. तर असाच एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज आपल्याला आपल्या घरामध्ये मिठासोबत काही दोन तीन वस्तू जाळायच्या आहेत. ह्या वस्तू कोणत्या आहेत, कशा पद्धतीने हा उपाय करायचा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय काय फायदा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर उद्या संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजे कधी तर एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही करू शकता. आता सर्वात प्रथम हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा, घरामध्ये आपल्याला सतत कटकट, भांडण, वादविवाद जाणवत असतात. घरामध्ये असं वाटतं की खूप निगेटिव्ह एनर्जी, खूप नकारात्मक शक्ती आहे. त्या घरामध्ये पाव ठेवलं का आपल्याला असं वाटतं की नको, ह्या घरात नकोच जायला, असं पर इतकं आपल्या घरामध्ये दोष तयार झालेले असतात आणि असं वातावरण तयार झाल्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती शेवटी थांबून जात असते. त्यामुळे प्रथम घरामध्ये सुख समृद्धी असणं, शांती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस सुख समृद्धी शांती असते त्याच घरामध्ये माता लक्ष्मी नांदत असते, हे नेहमी लक्षात ठेवा. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, ज्या घरामध्ये नीटनेटकेपणा असतो त्याच घरात माता लक्ष्मी नांदते. ज्या घरामध्ये रोज देवापुढे दिवा लावला जातो, रोज आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावला जातो, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करतात असतात. त्यामुळे ज्या वेळेस हे जे विशिष्ट दिवस असतात, पौर्णिमा, अमावस्या, त्यानंतर संकष्टीचतुर्थी, प्रत्येक महिन्यामध्ये हे दिवस येत असतात आणि प्रत्येक महिन्याच्या वेळेस तुम आता सध्या आपलं खूप धावपळीचं जीवन आहे, पण ज्यावेळेस प्रत्येक महिन्यात हे दिवस असतात, एक दिवस आपण आपल्या देवांची सेवा तर नक्कीच करू शकतो. तर उद्या तुम्ही काय करा, संपूर्ण स्वच्छ आपलं घर करून घ्या. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडा, देवघर आहे तर ते छान स्वच्छ करून घ्या, कारण उद्या रविवारच आहे, तर नक्कीच तुम्ही हे सर्व करू शकता. देवांना फुलं अर्पण करा, गणपती बाप्पांना जर जास्वंदीचं फूल असेल तर ते अर्पण करा, नसेल तर झेंडूचं असेल तर ते अर्पण करा, जे कोणतं फूल तुमच्याकडे असेल ते अर्पण करा, नसेल तर फूल नाही तर फुलाची पाकळी, नैवेद्यामध्ये खडीसाखर, साखर किंवा मोदक, लाडू जे काही तुमच्याकडे नैवेद्यामध्ये असेल ते अर्पण करा. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पांची आरती करा आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करा. बघा, ज्यावेळेस घरामध्ये स्तोत्र मंत्रांचं पठण होतं तर त्यावेळेस तो घर जे आहे तर ती ती वास्तू तथास्तू त्यावेळेस म्हणत असते. ज्यावेळेस आपण स्तोत्र मंत्र बोलत असतो त्यावेळेस त्याचे अनेक चांगले फायदे हे आपल्याला मिळ बघायला मिळत असतात. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे बघा, मीठ घ्यायचं आहे. मीठ कोणतं? खडे मीठ घ्यायचं. खडे मीठ हे सर्वांनाच माहीत आहे. कापूर घ्यायचा आणि त्याच्याबरोबर तुम्हाला काळे उडीद, काळे उडीद सर्वांनाच माहीत आहे, तर काळ्या उडदाची डाळ नव्हे, अख्खे सगट काळे उडीद घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरनं ह्या वस्तू तुम्हाला ओवाळायच्या, घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ह्या वस्तू ओवाळायच्या आणि त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहे. मातीच्या पंतीत ठेवल्या की त्यानंतर तुम्हाला हे जे कापूर आहे तर ते दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि ही प्रज्वलित जी मातीची पंती आहे तर ती तुम्हाला तुमच्या दरवाजावरती जो आपला उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवायची आहे. आणि त्यानंतर जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तिथे बसून माझ्या घरातील दोष दूर झालेले आहे, माझ्या घरातील अडचणी दूर झालेल्या आहेत झालेल्या आहेत अशा भावाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, तर माझ्या घराची खूप प्रगती झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. त्यानंतर ही जी राख आहे तर मीठ जे असतं तर ते अंगावर उडू शकतं, तर त्यामुळे फक्त एक लक्षात ठेवा की जळत असताना थोडं सावधगिरीने बसा आणि मिठामध्ये अनेक नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची ताकद असते. मीठ जे असतं तर ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतं, तर त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. ही जी राख आहे नंतर एखाद्या झाडाखाली टाका, नाहीतर पाण्यात प्रवाहित करू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.